यावर्षी राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री यांनी मध्य प्रदेशच्या धर्तीवर मध्य प्रदेशामध्ये मागं लाडली बहिणा म्हणून त्या ठिकाणच्या सरकारनं योजना काढली आणि तशाच प्रकारची योजना आपण महाराष्ट्रामध्ये राबवावी याकरता आदरणीय अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या नावाची ही योजना तयार केली. आणि ज्या भगिनींचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, ज्यांची शिधापत्रिका ही केसरी रंगाची आहे, त्या भगिनीला पंधराशे रुपये आणि पांढऱ्या रंगाची असेल तरी अडीच लाखाच्या उत्पन्नाचं सर्टिफिकेट मिळालं की तिलासुद्धा पंधराशे रुपये घरामधल्या दोन भगिनीला त्या योजनेचा लाभ घेता येईल, अशा प्रकारची योजना या निमित्तानं सरकारनं सादर केली आहे. आज समाजामध्ये पन्नास टक्के महिला आहेत. ग्रामीण भागातल्या आमच्या महिला भगिनी शेतामध्ये काबाड कष्ट करतात. देवरे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आयुष्यभर कष्ट करतात, पण पैशाला कधी त्यांचा हात लागत नाही. शेतामध्ये पीक काढलं की नवऱ्यानं ते बाजारामध्ये द्यायचं, पैसे नवऱ्याकडेच. हिनं मात्र बिचाऱ्यानं आयुष्यभर कष्ट करायचे आणि तिला तिच्या हक्काचे पैसे तिच्या खिशा तिच्या तिला मिळावे त्याच्याकरता पंधराशे रुपये त्या भगिनीला देण्याच्या संदर्भात निर्णय आला. जे विद्यार्थी बारावीनंतर बारावी पास आहेत, कामधंदा नाही, त्यांना स्टायपेंड म्हणून दहा हजार रुपये, त्याच्यापेक्षा कमी शिकलेले आहेत त्यांना सहा हजार रुपये, अशा प्रकारच्या योजना या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी सादर केल्या आणि महाराष्ट्राच्या आमच्या महिला भगिनींनी विद्यार्थ्यांनी त्याचं जोरदार स्वागत केलं. मला या गोष्टीचा आनंद आहे. ही योजना सादर झाल्यानंतर साधारणतः महिन्याभराच्या कालखंडामध्ये खेड तालुक्यातील पंचावन्न हजार महिला भगिनींनी याच्यामध्ये सहभाग घेतला. खरं म्हणजे हा आकडा कमी आहे, पण त्याला काही कारणं तशीच आहेत. योजना सुरू सुरू झाली आणि आमच्या महसूल खात्यामध्ये काही उदासीन अधिकारी होते, दुर्दैवाने त्यांच्या याच्यामध्ये काही लक्ष दिलं नाही. पण ज्योती देवरे मॅडमची ऑर्डर झाली आणि त्यांनी या कामाला गती दिली. शेवटी महिलेला महिलेची किव येते.
कदाचित ते दुःख त्यांच्या वाट्याला आलं असेल, त्यांच्या नसेल तर त्यांच्या आईच्या वाट्याला असेल, आजीच्या वाट्याला आलं असेल, आणि ते डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ही योजना तालुक्यातल्या तळागाळापर्यंत नेण्याच्या संदर्भातला भूमिका घेतली आणि शासनाने जे उद्दिष्ट दिले त्याच्या पुढं आपण जायचं अशा प्रकारचा संकल्प केला. आपल्या सगळ्या महिला भगिनींनी त्यांनी विश्वासात घेतला. शेवटी कुठलीही योजना सरकारनं दिली ती लोकांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे अधिकारी करतात आणि त्यात विशेष म्हणजे महसूल अधिकारी याच्यामध्ये अग्रभागी असतात. आपल्याला माहिती आहे सातबाऱ्यापासून तर अतिवृष्टीपर्यंत जे जे काही सरकार सांगेल ते काम त्यांना करावं लागतं. त्यावेळेला असं म्हणावं लागत नाही की मी आता ते काम करणार नाही. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये करोनासारखा आजार आला, त्या करोनाच्या आजारामध्ये आपण सगळे घरामध्ये होतो, तोंड बांधून, कुठं कोणी जात नव्हतं, घराच्या बाहेर पडत नव्हतं, पण त्यावेळेला हे सगळे कर्मचारी रस्त्यावर होते. जीवाची बाजी लावून या सगळ्यांनी काम केलं. त्याच्यामध्ये कित्येक कर्मचाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले, कित्येक डॉक्टरांना आपले प्राण गमवावे लागले. म्हणजे लोकांना सेवा देत असताना कर्मचारी आपल्या प्राणाची बाजी लावत असतो आणि त्याच्यानंतरच आपल्यापर्यंत ती योजना पोहोचते. आजही शासनाने हे सगळं करत असताना महसूल कर्मचाऱ्यांचं काम देतं, जसं आपल्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बचत गटाच्या कार्यकर्त्या सगळ्यांना काम देतं. जो कोणी याच्यामध्ये सहकार्य करेल, जो कोणी फॉर्म भरून आणून येईल त्याला पन्नास रुपये मिळतील. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जाणं येणं आता एवढं काही सोपं राहिलं नाही आणि आपल्या पगारातनं खर्च करायचं ही गोष्ट फार अवघड आहे आणि म्हणून कोणालाही त्याचा खर्च येणार नाही याची दक्षता राज्य सरकारनं घेतली. त्यामुळे आज पंचावन्न हजार झाला. माझ्या दृष्टीने या उद्दिष्ट फार कमी आहे, कारण परवाच्या दिवशी कालच आम्ही जेव्हा मुंबईमध्ये बसलो होतो, आपल्या शेजारचा आंबेगाव तालुका मॅडम नव्वद हजारावर गेला. त्यांनी मला सांगितलं की आम्ही त्याच्या अटी शर्तीचा एक हे तयार करून घेतलं पॉम्पलेट आणि अर्ज आम्ही घराघरामध्ये ते वाटले. असे नव्वद हजार अर्ज आम्ही वाटले आणि ते आता आम्ही भरून घेतोय. आपल्याकडं असं काही करायचं असेल, कारण योजनेची इत्थंभूत माहिती एखादं परिपत्रक किंवा एखादं पॉम्पलेट काढून लोकांच्यापर्यंत आणि त्याचबरोबर फॉर्म आपण दिला तर आणखीन त्याचा मोठा फरक पडेल. त्याच्यामध्ये आमचं काही सहकार्य लागत असेल तर तुम्ही सांगा, निश्चितपणानं मी करण्याचा प्रयत्न या निमित्तानं करेन. शेवटी ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी योजना काढली, आमच्या सगळ्यासारख्या आमदारामधूनच राज्याचा मुख्यमंत्री निवडला जातो. आमदार म्हणून आम्ही सगळेजण सा सारखे असतो, पण ज्यावेळेला एक विशेष अधिकार मिळाला जातो त्यावेळेला ते मुख्यमंत्री होतात, उपमुख्यमंत्री होतात, मंत्री होतात, राज्यमंत्री होतात. आणि त्यांनी दुसरं दायित्व जे टाकलं ते आमच्यावर टाकलं. सगळ्या आमदारांना त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद दिलं. यापूर्वी सुद्धा मी अनेक जबाबदाऱ्या आहे. मी संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष होतो. सगळ्यात जास्त ही योजना आपण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ज्यावेळेला ह्या अंगणवाडीच्या सेविका नेमण्याचा अधिकार मला होता, त्यामुळे इथं बऱ्याच सेविका बसल्या असतील. या अशा महिला भगिनींना शेकडोने मी त्यावेळेला त्यांची नेमणूक केली. कुणाकडनं चहासुद्धा कधी पिलो नाही. आज इथं बसलेल्या बऱ्याच मग अंगणवाडीच्या सेविका मला दिसतात की त्यांना हातभार लावण्याचं काम मला करता आलं. मग कार्यकर्ते सांगायचे, गावचे लोक यायचे, काही काही ठिकाणी निगोजाला एकदा अशी परिस्थिती निर्माण झाली की गावातल्या दोन तीन महिला भगिनीला लोकांनी सांगितलं यांना दिलं पाहिजे. तर गावगाडा होता, कुणाला होता, एका बहिणाकडे भगिनीकरता आणखीन एक अंगणवाडी मंजूर करून आणली आणि तो प्रश्न सोडवला. अशा अनेक गोष्टी या तालुक्याच्या राजकीय जीवनामध्ये मी केल्या. पण नुसतं ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपण थांबलो असं नाही. आज तालुक्याच्या कानाकोपऱ्यामधनं तुम्ही आला. साधारणतः एक पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी मी दोन हजार चार साली निवडणुकीला उभा राहिलो, त्यावेळेला मावळातली कित्येक गावं अशी की मला चप्पल सोडावी लागली, पायजमा गुडघ्यापर्यंत घ्यावा लागला आणि हातात काडी घेऊन त्या गावामध्ये जावं लागलं. मग खरपुडं असेल, परसुडं असेल, मसेवाडी असेल, या गावात जाताच येत नव्हतं. आज कदाचित मसेवाडीच्या महिला आल्या असतील, खरपुडच्या असतील, परसूलच्या आल्या असतील, वरच्या भोमाळ्याच्या आल्या असतील. वरच्या भोमाळ्याचा रस्ताच नव्हता. आम्ही माळामाळामध्ये शोधत गेलो होतो. आज तिथे शेवटच्या टोकापर्यंत रस्ता झाला आहे आणि वरच्या भोमाळ्यावरनं मसेवाडीला जाण्याकरता सुद्धा आता आपण रस्ता केला. वेल्लवडी नावाची वस्ती होती पंचवीस घराची, ती भीमाशंकरच्या त्या दरीमध्ये वरच्या टोकाला सायकलसुद्धा वरती जात नव्हती. आज आमची चार चाकी मोटार गाडीवरपर्यंत जाते. मी जेव्हा तो रस्ता बघायला गेलो, आमच्या महिला भगिनी त्याच्यात चालत्या आणि पण उभं राहून सांगत होत्या, बाबा रे तुझं देव कल्याण करो, आयुष्य गेलं आमचं, आम्हाला रस्ता पाहायला मिळाला नाही तर तुझ्यामुळं रस्ता पाहायला मिळाला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत रस्ता नेण्याचं काम आपण या निमित्तानं केलं. शाळा अंगणवाड्या, या सगळ्या गोष्टी केल्या. तर शेवटी असा रस्ता केल्याशिवाय त्याला खड्डा पडत नाही. यंदा तर अत्यंत विक्रमी अशा प्रकारचा पाऊस झाला. मी परवा आढावा घेत असताना किती टक्के धरणं बसले भरले, त्या दिवशी मला सांगितलं की साहेब बत्तीस टक्के पाणीसाठा. आणि दुसऱ्या दिवशी मी फोन केला, किती आहे? तो म्हटला साहेब चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा झाला. मी म्हटलं किती? एका दिवसामध्ये चोवीस तासामध्ये साडेतीन टी एम सी पाणी आलं. आम्हाला माहिती घेतली, भीमाशंकरला पाऊस किती पडला? पावणे दोनशे मिलीमीटर पाऊस पडला. अत्यंत विक्रमी अशा प्रकारचा पाऊस त्या दिवशी पडला. आता जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो थोडीफार हानी इथेही होत आहे, रस्ते खराब होतात. पण पूर्वी रस्ताच नव्हता, तो रस्ता दिलीप मोहितेने केला. शिक्षणाच्या सुविधा निर्माण केल्या. मी पहिला आमदार आहे ज्यानं स्वतःची शिक्षण संस्था काढली आणि पहिलं कॉलेज देण्याला काढलं. आदिवासी शंभर टक्के आदिवासी गावामध्ये पहिलं कॉलेज काढलं. आज पुणे शहरामध्ये जेवढ्या सुविधा तेवढ्या माझ्या कॉलेजमध्ये आहेत. आज साडेसहाशे सातशे मुलं त्या ठिकाणी शिकतात, त्यातल्या साठ टक्के मुली आहेत, साठ टक्के, आणि त्यातले सत्तर टक्के मुलं ही आदिवासी समाजाची आहेत, दहा टक्के मुलं ही ओबीसी समाजाची आहेत, दहा टक्के एस सी आणि दहाच टक्के मराठा समाजाची मुलं आहेत. गेली वीस पंचवीस वर्ष ते कॉलेज मी स्वखर्चानं चालवतो. दर महिन्याला मी पदरचे पैसे घालून त्या ठिकाणी पगार करतो आणि तिथल्या मुलींना मुलांना शिक्षण देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. खेडमध्ये माझ्या आईच्या नावानं रत्नाई महाविद्यालय काढलं. सुरुवातीला फक्त मुलींच्या करता काढलं, आता ते मुलं आणि मुलींच्या दोघांच्या करता केले. तिथेही हजारो विद्यार्थी शिकतात. या परिसरातल्या लोकांना कायद्याचं ज्ञान व्हावं याच्याकरता लॉ कॉलेज काढलं, लिटल चॅम्प्स नावाचं इंग्लिश मिडियम्स काढलं. माझी हे सगळी महाविद्यालय, सगळ्या शाळा फुल आहेत. पण खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये मी एकमेव पहिला आमदार आहे की ज्याने स्वतःची शिक्षण संस्था काढली, एकही रुपया कोणाकडनं न घेता आज इथल्या मुलांना शिक्षणाचं शिक्षण देण्याचं काम मी या निमित्तानं करतो. क्रीडा संकुल आपण मानलं आहे. आज तुम्ही सगळ्या महिला त्या ठिकाणी जात असेल, त्यांचं बालपण त्या ठिकाणी गेलं असेल किंवा खेळाचे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आपण करतो.
मी खेळाच्या संदर्भातला निर्णय केला, शिक्षणाच्या संदर्भात आपण निर्णय घेतला, संजय गांधी निराधार योजनेमधून अनेक माता भगिनींना आपण न्याय द्यायचं काम केलं. आणि आता शासनानं ही जी जबाबदारी माझ्यावर सोपवली, या तालुक्यातल्या आमच्या सगळ्या महिला भगिनींना, ज्या सगळ्या ज्या पात्र आहेत, मी सगळ्या अधिकाऱ्यांना या निमित्तानं विनंती करते की माझ्याकडे फक्त सहीला येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी जेवढ्या जास्तीत जास्त महिला पात्र कशा होतील याचा विचार करा. तर शेजारी पाटील बसल्यानंतर मला त्यांनी हळूच म्हणलं की आमच्या महिला ज्या आहेत त्यांना याच्यात भाग घेता येईल का? आता ते शक्य का नाही, तर त्यांना मानधन मिळतं. हां, आता आमच्या महिला पोलीस पाटलांना त्यातल्या एक इथं होत्या मगाशी कुरळीच्या, पंधरा हजार दर महिन्याला मिळतात. आता पंधराशे मोठे का पंधरा हजार मोठे? माझी विनंती एवढीच आहे की ज्यांना खरी गरज आहे त्यांना ते मिळालंच पाहिजे. ज्यांची परिस्थिती चांगली आहे, त्या नोकरीला आहे, त्यांना कदाचित ते मिळणं शक्य नाही. तरीसुद्धा मी जरा माहिती घेत असताना काल आमची चर्चा मंत्रालयामध्ये झाली, त्यावेळेला मला म्हणले काही आमचे सहकारी, ते म्हणले अहो गरिबाच्या महिला मागे आहेत आणि श्रीमंताच्या सगळ्या पुढे फॉर्म भरायला. आणि मग दादाने आम्हाला सांगितलं, अरे पहिल्या ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यापर्यंत ते, म्हणून अधिकाऱ्यांना सुद्धा माझी या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे की गरिबांच्यापर्यंत कसं पोचलं जाईल याची व्यवस्था तुम्ही या निमित्तानं करा. शेवटच्या टोकापर्यंत आपण सगळ्या अंगणवाडीच्या सेविका आहात, मला माहिती आहे अंगणवाडीच्या सेविकांनी करायचं ठरवलं तर काही अवघड आहे अशी काही परिस्थिती नाही. करोनाच्या कालखंडामध्ये आपला उपयोग झाला, गावातल्या अनेक गोष्टींच्या करता आपला सगळ्यांचा उपयोग या निमित्तानं झालेला आहे. त्यामुळं आपण अंगणवाडी महिलांनी जर ठरवलं अंगणवाडीच्या, तर शेवटच्या महिलेपर्यंत ती योजना पोचवण्याचं काम आपण करू शकतो. मला खेड तालुक्यातील आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, महिला बचत गट असतील, यांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे की या माझ्या महिला भगिनी शेवटच्या माणसापर्यंत ही योजना शंभर टक्के पोचवतील, राज्य शासनाला सहकार्य करतील अशी अपेक्षा मी निमित्तानं व्यक्त करतो. शेवटी हे सगळं जर करायचं असेल तर प्रशासनसुद्धा तितकं तत्पर असावं लागतं. मला जरूर या गोष्टीची कल्पना आहे की महसूल कर्मचारी असतील, ग्रामसेवक असतील, या सगळ्यांना काम अधिकचं आहे. त्यांचं काम करून हे अधिकचं काम करायचं आहे आणि त्यांनी सहकार्य केलं नाही तर या कामा कामाला आपण गती घेऊ शकत नाही. हे एकदाच काम आपल्याला करायचं आहे, त्यामुळे थोडा त्रास तुम्हाला होईल, कष्ट तुम्हाला होतील आणि म्हणून जर अधिकचे कष्ट जरी आपल्याला पडले तरी आपण सुद्धा ग्रामीण भागातून आलेल्या महिला आहोत. मग एखादी ग्रामसेविका झाली असेल, एखादी तलाठी झाली असेल, एखादी सर्कल झाली असेल, आपण ग्रामीण भागात आलेली मंडळी आहोत. आपण आईवडिलांचे कष्ट त्या निमित्तानं पाहिलेले आहेत किंवा आपल्या आईचे कष्ट आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. तिने बिचाऱ्याने एवढे कष्ट केले आणि तिच्या वाट्याला काय आलं? जर आपण कधी माहेरी गेलो, तिच्या मनात इच्छा असून सुद्धा ती दोन रुपये तुम्हाला देऊ शकत नाही, कारण जर काकेला पैसेच नसतील तर ती देणार कुठनं? आज तिच्या हातामध्ये पैसा येणार आहे आणि ती सुद्धा आपल्या लाडक्या लेकी करता, लाडक्या नातवा करता त्यानिमित्तानं काही ना काही मदत नक्की करू शकते. ही ताकद तुमच्यामध्ये निर्माण करून देण्याचं काम आदरणीय अजितदादा पवार यांनी केलं, याची जाणीव आपल्या सगळ्यांना असू दे. जर एखादा माणूस आपल्याकरता काम करत असेल तर अशा माणसाच्या मागं उभं राहण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागेल. आपल्याकडे एक म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, एखाद्यानं घोडभर पाणी दिलं तर आपण त्याला पोटभर आशीर्वाद देतो का नाही देत? आणि एखाद्याने तुम्हाला पोटभर दिलं, तुम्ही काय केलं पाहिजे? आहे की नाही? आपल्या आपला धर्म आहे. आपल्याकडे एखादा पाहुणा आला, फार नाही पण घोडभर चहा पण देतो, देतो की नाही? ते माणुसकीचा धर्म आहे. मग या राज्यातल्या करोडो महिलांना ही लाडकी लाभ मिळावा याच्याकरता किती, जरा ज्याला गणित येत असेल तर त्यांना सांगतो, सत्तेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला खर्च महिला भगिनींच्यावर. किती? सत्तेचाळीस हजार कोटी रुपये. एक हजार नाही, सत्तेचाळीस हजार कोटी रुपये खर्च तुम्हाला करायचा आहे. आता एवढा मोठा खर्च जर कुणी आपल्याकरता करणार असेल, बरं एक दिवसाकरता नाही, बारा महिने शासन आमचं आलं पुढं तर ती कायम चालू राहिली योजना. आता आणायचं का नाही तुमची जबाबदारी.
फायदा जर हा मिळवायचा असेल तर जबाबदारी तुमची आहे. ट्रिप एका दिवसाची होते, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे कुठलाही माणूस जर देवळामध्ये गेला तर स्वतःच्या खिशातले पैसे दक्षिणा म्हणून टाकत असतो, तर बरोबर आहे का नाही?
आवाज काय होत?
का म्हणतो दुसरे तुझ्या खिशातले पैसे दे मी देवाला टाकतो, असं कधी दानधर्म आपण करत नाही. देवाला जात असताना सुद्धा स्वतःच्या पैशाने जर गेलं तर देव आपली वाट पाहतो. आता बरेच लोक पंढरपूरला जाऊन आले, विठोबा भेटलाच नाही. ज्या ज्या गेलेत त्यांना माहिती आहे. आणि सकाळी निघायचं चार वाजता पोहोचायचं, संध्याकाळी परत आठला रिटर्न निघायचं, दुसऱ्या दिवशी दुसरी गाडी जाणार असते.
आवाज थोडं थोडं पुढं ना आवाज.
जेवढ्या गेल्या पंढरपूरला त्यांना काय विठोबा भेटला नाही. आणि मग ते एक गीत आहे, आशानं देव काय पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही. दुसऱ्याच्या पैशानं कधी देव भेटत नाही. पण तुम्ही देवासारखी माणसं आहात, तुम्हाला अजितदादा सारखा भाऊ भेटला आणि म्हणून आज तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम अजितदादांनी या ठिकाणी केलं. केलं का नाही महिला भगिनी सांगा? कारण एक आपल्या ग्रामीण भागातला मुलगा, लहानपणी वडील वारले आणि आईनं किती कष्ट केलेत याची अजितदादाला जाणीव होती. दादांनी सुद्धा गायी घेतल्या, त्याच्या धारा काढल्या, आंबवणं केली, आईला सगळ्या प्रकारची मदत केली. त्यामुळे आईच्या कष्टाची किंमत असणारा अर्थमंत्री राज्याला भेटला म्हणून त्यांना सगळ्या बहिणीची कीव आली आणि म्हणून आज आपल्यापर्यंत या पंधराशे रुपये दर महिन्याला पोचवण्याचं काम केलं. आणि कधीपासनं, जरा एक मिनटं महिला बहिणी, कधीपासनं, ज्या दिवशी अर्थसंकल्प मांडला, जून जुलै ऑगस्ट, एकदम पैसे तुमच्या हातामध्ये मिळणार आहे. दोन तीन महिन्याचे. किती महिन्याचे मिळणार मॅडम?
दोन.
चार महिन्याचे एकदम पैसे, पंधरा चौक साठ, सहा हजार रुपये नेमके दिवाळीच्या वेळेला मिळणार आहे तुम्हाला.
<laughs> निकाल लागला.
आहे का नाही दिवाळी?
मग गेम आहे.
रक्षाबंधनला. त्यामुळे तुमची रक्षाबंधन दिवाळी यंदा जोरात होणार आहे, ती तुम्ही कराल अशी अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बचत गटाचे अध्यक्ष असतील, महिला बचत गट असतील, महसूल असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सगळे अधिकारी येत आहेत. मला वाटतं जरा लाळगे साहेब, शहरामध्ये याचं प्रमाण फार कमी आहे, जरा तिथं कसं वाढवता येईल याची जबाबदारी आपल्याला या निमित्तानं घ्यावी लागेल. कृषी खात्याचे अनेक अधिकारी या ठिकाणी बसले आहेत, तुम्हाला माझी आहे.
तर याच्यामध्ये कसं राहील याचा विचार सगळ्यांनी करा. ही योजना सर्वसामान्य माणसाच्या शेवटच्या घटकापर्यंत कशी पोहोचवता येईल याचा विचार करा. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, किती हजार अर्ज आले तर रात्रीचा दिवस करून त्याच्या सगळ्यांच्या सह्या करण्याचं काम मी निश्चितपणानं करेन. कुठेही भेद केला जाणार नाही एवढे आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आज कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सर्व आलात, तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.